शिरढोण तालुका शिरोळ येथे वेफा मल्टीस्टेट कंपनीत गुंतवणूक केलेली रक्कम परत मागितल्याचा राग मनात धरून चार जणांनी एका तरुणावर प्राणघातक हल्ला केला. या प्रकरणी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. बाहुबली रावसाहेब मालगावे वय एक्केचाळीस, राहणार शिरढोण तालुका शिरोळ असं जखमी तरुणाचं नाव आहे. महावीर भोपाल मानगावे, सागर भोपाल मानगावे, सुयश महावीर मानगावे, उत्कर्ष महावीर मानगावे सर्व राहणार शिरढोण तालुका शिरोळ यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वेफा मल्टीस्टेट कंपनी जखमी मालगावे याने संशयित आरोपींच्याकडे गुंतवणूक केलेली रक्कम परत न दिल्यानं जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे केलेल्या तक्रारीचा आणि पैसे मागत असल्याचा राग मनात धरून शुक्रवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास जखमी मालगावे आपल्या आईसोबत गावातील जैन मंदिरात दर्शनासाठी गेला होता. दर्शनानंतर वळवाडे पानपट्टी समोरील रस्त्यावर पोहोचताच संशयितांनी त्याला अडवत संशयित आरोपी सुयश आणि उत्कर्ष मानगावे यांनी जखमीला पकडून ठेवला, तर महावीर मानगावे यांनी बंदुकीसारख्या दिसणाऱ्या हत्यारानं नाकावर मारून गंभीर जखमी केलं. सागर मानगावे यांनी हातातील गजाने उजव्या कोपऱ्यावर आणि डाव्या पायाच्या घोट्यावर मारहाण केली, तर सुयश मानगावे यांनी लोखंडी पट्टीनं पाठीवर मारून दुखापत करून शिवेगाळ केली. तर मारहाण करताना सोडवण्यासाठी मध्ये आलेल्या जखमींच्या आईलाही शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय.